प्रणिती वीट उद्योग आमच्याकडे घर बांधकाम सरकारी बांधकामे आणि सर्व प्रकारच्या बांधकामासाठी योग्य दरात तीन चार नऊ साईज विटा मिळतील तसेच घरपोच सेवा उपलब्ध आहे मोबाईल नंबर सत्त्याण्णव सदुसष्ट एक्क्याण्णव बारा शून्य शून्य प्रोप्रा श्री सावंत ब्रदर्स विद्यानगर जत जिल्हा सांगली डॉक्टर रवींद्र अरडी साहेब एक भारतीय जनता पार्टीचा एकनिष्ठा कार्य करत आलेलं आहे डॉक्टर रवींद्र अरडी साहेबांवरती तुम्ही खालच्या पातळीवरती जो टीका करतात तुमची उंची काय आणि तुम्ही काय बोलते पहिला हे तुम्ही समजून घ्या डॉक्टर साहेब ज्यावेळी भारतीय जनता पार्टीचं ज्या तालुक्यामध्ये कोणी काम करत नव्हतं तेव्हापासून एक निष्ठा ना कार्य करत आलेले आहे भारतीय जनता पार्टीचं मान्य श्री सुरेश भाऊ काडे प्रकाशन नाशेंडगे आणि विलासराव जगताप साहेब तिन्ही नेत्यांचं निवडून आणायचं भारतीय जनता पार्टीचं यांचा वाटा डॉक्टर साहेबांचं होतं तीन वेळा विधानसभा प्रमुख म्हणून डॉक्टर साहेबांनी जत तालुक्यात काम केलेलं आहे आणि तिन्ही वेळा जत तालुक्यामध्ये त्यांनी लीड लिव दिलेल्या त्यावेळी विधानसभा प्रमुख म्हणून होत आणि तुम्ही जर असं काहीतरी परवा येऊन बोलते की आमचं भारतीय जनता पार्टीमध्ये येऊन डॉक्टर साहेबांनी एकत्रपणे घालायचा प्रयत्न करतात असं कधी आतापर्यंत डॉक्टर साहेबांनी घालवायचं कोणाला केलं नाही भारतीय जनता पार्टीचं कोण कोण काम करतात त्यांनी सगळं मिळून एक निष्ठानं पुढं कसं काम करायचं हे डॉक्टर साहेबांनी सांगितलेलं आहे आतापर्यंत कोणालाही हर्ट करत नाही डॉक्टर साहेब आणि तुम्ही जर डॉक्टर साहेबांवरती असं काल कालचं पद्धतीनं जर बोलत असेल तर आम्ही पण तुमच्याबद्दल वरिष्ठाकडे तक्रार करू आणि असं जर तुम्ही कोणतं टीका करत राहिलं ना तसंच असंच तसं तुम्हाला उत्तर दिलं जाईल एवढं तुम्हाला सांगतो बेल आयकन and never miss another update.